कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
हवामान खात्याने दिलेल्या अंदाजानुसार रायगड जिल्ह्यामध्ये मागील चार दिवसांपासून अवकाळी पाऊस दुपारी हजेरी लावत असून बुधवारी पुन्हा पोलादपूर तालुक्यात अवकाळी पावसानं अक्षरशः झोडपून काढलाय. जोरदार पडलेल्या पावसामुळे पोलादपूर महाबळेश्वर रस्त्यावर बाजरे गावच्या हद्दीमध्ये रस्त्यावर माती आल्यामुळे मोटारसायकल स्वारांसह अनेक चारचाकी वाहनांना जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागतोय. मातीचा काही भाग रस्त्यावर आल्यानं रस्त्यावर चिकट झालाय, त्यामुळे वाहनं स्लिप होऊन अपघाताची भीती निर्माण झाली आहे. रायगड जिल्ह्यातील महाड पोलादपूर तालुक्यामध्ये मागील चार दिवसांपासून वादळी वाऱ्यासह अवकाळी पाऊस दुपारच्या दरम्यान पडत असून बुधवारी दुपारी एक वाजण्याच्या सुमारास ढगाळ वातावरण निर्माण होत विजांच्या कडकडाटासह जोरदार पावसानं पोलादपूर तालुक्यात हजेरी लावत अक्षरशः तालुक्याला झोडपून काढला. त्यामुळे सर्वांची एकच तारांबळ उडाली. जवळपास तासभर पडलेल्या जोरदार पावसामुळे वीज पुरवठा देखील खंडित करण्यात आला होता. मागील चार दिवस जोरदार पडत असलेल्या पावसामुळे आंबा बागायतदारांचं मोठं नुकसान झालेलं असून तालुक्यातील अनेक भागांमध्ये झाड पडण्याच्या घटना देखील घडल्या आहेत. रायगड जिल्ह्यातल्या महाड तालुक्यात उन्हाच्या झळाळीनं नागरिक त्रस्त झाले असताना हवामान खात्याच्या अंदाजानुसार महाड तालुक्यामध्ये दुपारच्या सुमारास अचानक अवकाळी पावसानं जोरदार सुरुवात केली. अचानक आलेल्या पावसामुळे नागरिकांसह व्यापाऱ्यांची देखील धावपळ उडाली. अचानक पाऊस आल्यानं दुकानाच्या आडोशाला नागरिकांना उभं राहावं लागलं. तर सकाळपासूनच उकाड्याने हैराण झालेल्या महाड तालुक्यातील नागरिकांना या पावसानं काहीसा दिलासा दिला.